कोल्हापूरच्या राजकारणातली बंटी आणि आबाजी ही अभेद्य जोडी अखेर फुटली. ज्यांनी खांद्याला खांदा लावून गोकुळची सत्ता खेचून आणली, त्या सतेज पाटलांची साथ सोडून विश्वास पाटील आता मुख्यमंत्री Eknath Shinde ंच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. गोकुळच्या निवडणुकीत आमचं ठरलंय म्हणत सतेज पाटलांनी विश्वास पाटलांच्या शब्दाला मान दिला आणि त्यांना अध्यक्षपदाच्या खुर्चीवरती बसवलं. सलग एकोणचाळीस वर्ष विश्वास पाटील हे गोकुळचे संचालक आहेत. दरम्यानच्या काळात बंटी आणि आबाजी ही जोडी जमली. ही मैत्री जिल्ह्यात सहकार आणि राजकारणाचे नवे समीकरण ठरली होती. मात्र आता याच मैत्रीत मिठाचा खडा पडला असून आबाजींनी घेतलेला यू टर्न सर्वांनाच चकित करणार आहे. गोकुळवरती सध्या सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ गटाचं वर्चस्व आहे. अशातच माजी अध्यक्ष आबाजींनी सत्ताधारी गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याने गोकुळच्या आगामी राजकारणात सतेज पाटलांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. विशेष म्हणजे चिरंजीव सचिन पाटील यांच्या जिल्हा परिषद उमेदवारीची चर्चा आणि सहकार क्षेत्रातील ताकद टिकवण्यासाठी आबाजींनी हा मोठा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. काँग्रेसची पारंपरिक ताकद आणि सतेज पाटलांची विश्वासू साथ सोडून आबाजींनी भगवा हाती घेतल्याने कोल्हापूरच्या सहकार क्षेत्रामध्ये मोठी उलथापालथ होणार आहे. या पक्षप्रवेशामुळे सतेज पाटलांच्या गडाला खिंडार पडल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे. एकेकाळचे हे दोन जिवलग मित्र आता समोरासमोर ठाकणार का? गोकुळच्या सत्तेवरती याचा काय परिणाम होईल? तुम्हाला काय वाटतं? आबाजींनी सतेज पाटलांची साथ सोडणं योग्य होतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. कोल्हापूरच्या ताज्या अपडेटसाठी पाहत रहा डिजिटल कोल्हापूर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.